नमस्कार मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हा पीक विमा वाटप होईल आणि किती महसूल मंडळ पात्र आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेती पिकाच्या नुकसानीचा क्लेम केलेला आहे अशा शेतकरी बांधवांच्या नुकसान अनुदान आलेले आहे. सन 2024 या वर्षामध्ये विविध नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकरी बांधवांच्या पिकाचे नुकसान झाले होते अशा शेतकरी बांधवांना पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, हा पीक विमा या 14 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जालना, नाशिक, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर आणि नांदेड या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होईल. मित्रांनो, लातूर तालुक्यातील मुरुड परिसरात 24 ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीमुळे शेतातील पिकाचे मोठे नुकसान झाले होते. यात कागदपत्रांची पूर्तता केलेल्या 541 शेतकऱ्यांना एकूण 97 लाख रुपयांचा सानुग्रह अनुदान मंजूर केले आहे. राज्य मंत्रिमंडळाने 10 एप्रिल रोजी घेतलेल्या निर्णयाने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या 1,82,374 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने 193 कोटींचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवला आहे. नाशिक जिल्ह्यात येत्या सोमवारपासून 193 कोटी रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी 193 कोटी 7,83,000 रुपयांची आवश्यकता आहे. तसा प्रस्ताव आता शासन स्तरावर सादर करण्याची तयारी प्रशासनाने केली. शासनाच्या मार्गदर्शनानुसार 33% नुकसानीसाठी हेक्टरी आर्थिक मदत अंतिम केली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति हेक्टरी 27,000 रुपये उद्या जमा करण्यात येणार आहेत. मुरुड परिसरात ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्य शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे तयार करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 13,600 रुपये मदत देण्याचे जाहीर केले होते. मुरुडमधील या अनुदानास 1,794 शेतकरी पात्र झाले होते. मुरुड येथे महसूल विभागाने 1 जून रोजी पूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करून शेतकऱ्यांना KYCची प्रक्रिया पूर्ण केली होती. 1,794 पैकी 1,000 39 शेतकऱ्यांना 1 जून अगोदरच 1 कोटी 40 लाख रुपये मिळाले आहेत. शेतकऱ्यांची दीपावली गोड झाली. मात्र यानंतर आचारसंहिता व विविध कारणांमुळे अनुदान वाटपाची प्रक्रिया झालेली नव्हती. राज्य मंत्रिमंडळाने 10 डिसेंबर रोजी याबाबत शासन निर्णय घेऊन जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाच्या भरपाईपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 2,920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये मंजूर केले आहेत. यामध्ये मुरुड शहरातील उर्वरित 561 शेतकऱ्यांचे 27 लाख रुपयांची अनुदान येत्या काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याची शक्यता आहे. अनुदान वाटपासंदर्भात लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता अनुदान खात्यावर जमा होण्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी त्वरित तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जून ते ऑक्टोबर 2024 या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानीसाठी राज्यातील विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनावर प्राप्त झाले होते. परंतु निवडणुका आणि आचारसंहिता यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्तांना निश्चित मर्यादेत मदत देण्याचा प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित होता. अखेर मंगळवारी शासनाने राज्यातील 26,48,247 शेतकऱ्यांचे 20,24,620 हेक्टरवर झालेल्या नुकसानीसाठी 2,920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये मदत देण्यास मंजुरी दिली होती. कोणत्या तरतुदीमधून निधीचे वितरण करायचे याविषयी शासन निर्णय स्पष्टता देण्यात आली आहे. विशेष करून सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर या महिन्यातील विविध जिल्ह्यात झालेल्या नुकसानीपोटी नुकसानग्रस्तांना मदतीचे वाटप केले होते. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकाच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला दिल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी बोलताना दिली आहे. तसेच मागील हंगामात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत विमा कंपनीकडे भरपाई मिळाल्याबाबत तक्रारी केल्या होत्या. तक्रारीबाबत दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला दिल्या आहेत. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिल्या आहेत. विमा कंपनीला अग्रिम रक्कम जमा करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यामुळे लवकरच अग्रिम पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.